खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः माहिती दिलेली आहे की सप्टेंबरचा जो 15वा हप्ता आहे तो याच महिन्यात लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी एक संभाव्य तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे आणि या तारखेला पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट हप्त्याला उशीर झाला होता, त्या कारणाने लाडक्या ताई या नाराज झाल्या होत्या. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो याच महिन्यात जमा करण्यात येणार आहे. तर संभाव्य तारीख काय दिलेली आहे समोर पाहून घ्या आणि कोण महिला पात्र आहे ते सुद्धा समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहोत. तर पाहून घ्या लाडक्या ताईंना, संभाव्य तारीख जी जाहीर करण्यात आलेली आहे ती 30 तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती आपल्याला सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, कोणत्या महिला पात्र असणार आहे. तर ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला होता त्या महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे.